धर्मवीर विचार संघटनेचे उपोषण तिसऱ्या दिवशीही सुरूच, निर्जल उपोषणाची घोषणा. उपोषणाचा तिसरा दिवस सुरू आहे, परंतु प्रशासनाकडून याची दाद दखल घेतलेली दिसत नाही. परिणामी काय, धर्मवीर विचार मंच संघटनेचे तिसऱ्या दिवशीही सुरू ठेवत उपोषणकर्ते मिलिंद जी पष्टे यांनी आजपासून निर्जल उपोषण सुरू केले आहे व महिला आघाडीने जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही व उद्यापासून आम्ही सर्व महिला अन्नत्याग करू, झोपलेल्या प्रशासनाला जोवर जाग येत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील, असे धर्मवीर विचार मंच संघटनेच्या प्रमिला तरसे, चित्रा पवार व सर्व महिला आघाडी यांनी सांगितले. तरी पाहूयात संबंधित प्रशासन, तहसीलदार असो, बीडीओ असो, आरोग्य विभाग असो किंवा शिक्षण विभाग या उपोषणाची काय दखल घेते ते येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर इंडिया न्यूज 28साठी पर कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला वाडा मुख्य प्रतिनिधी सचिन पाटील यांची रिपोर्ट.
आपण आहोत आज धर्मवीर विचार मंच संघटना महाराष्ट्र राज्य यांचं आमरण उपोषण इथे तिसऱ्या दिवशी सुरूच आहे. आपण पहिल्याच दिवशी बातमी प्रसारित केली होती. आपण जाणून घेऊया इंडिया न्यूज 28च्या माध्यमातून. आपल्यासोबत आहेत प्रमिला तरसे, चित्रा पवार आणि त्यांचे संघटनेचे सर्व सभासद इथे उपस्थित आहेत. उपोषणकर्ते मिलिंदजी पष्टे आहेत. आपण जाणून घेऊया. प्रमिलाताई, मी इंडिया न्यूज 28 मध्ये तुमचं प्रथमतः स्वागत करतो. या तिसरा दिवस आहे, तुम्ही काय सांगाल?
आज या मला एवढंच सांगायचं आहे की आज भारत देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष पलटून गेलेले आहेत, तरी सुद्धा या आपल्या समाजाला रस्त्यावर उतरावं लागतं. का उतरावं लागतं, कशासाठी उतरावं लागतं माहीत नाही, परंतु अजूनपर्यंत किती अन्याय सहन करायचा, एकीकडे शासनाचा सहन करायचा की मालकांचा सहन करायचा, असा प्रश्न आमच्या डोळ्यासमोर उद्भवलेला आहे. गेले 3 दिवस झाले आमचं हे आमरण उपोषण चालू आहे. ह्या आमरण उपोषणाला बसलेले मिलिंद भाऊ पष्टे, धर्मवीर विचार मंच संघटनेचे संस्था संघटनेचे अध्यक्ष आणि इथं सर्व सभासद आणि पदाधिकारी बसलेले आहेत. आम्ही आमच्या ज्या समस्या होत्या, रस्त्याच्या समस्या होत्या. दुसरी गोष्ट, आपल्या पाण्याची होती, शिक्षणाची होती आणि जे टावर ज्याच्या जागेतून गेल्या त्या शेतकऱ्यांची समस्या होती. परंतु आम्ही ज्या दिवशी उपोषणाला बसलो त्या दिवशी खरोखर शिक्षण विभागाने आमचं ते ऐकलं आणि त्यांनी मनावर धरलं आणि त्यांनी तात्काळ तसं पर्यायी पण व्यवस्था केली. काही पोरांचे नंबर लागले, कारण ऑनलाईनची पद्धत जी होती ती ऑनलाईनची पद्धत शिक्षकांनाच व्यवस्थित माहीत नसल्यामुळं, असं त्यांचं म्हणणं होतं की आम्हालाच नीट माहिती नसल्यामुळं आम्ही विद्यार्थ्यांना ती माहिती देऊ शकलो नाही. तर आता त्यांना काही गोष्टी कळाल्या, जे जिथे जिथे आपल्या हायस्कूल आहेत तिथं तिथं ती व्यवस्था केली जाईल असं आपले वाडा पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी यांनी इथे सांगितलं आणि सर्व मुख्याध्यापक, सर्व शाळांचे मुख्याध्यापक इथं बोलून आणि त्यांनी समस्या जाणून घेतल्या, त्याच्या पर्याय व्यवस्था आम्ही करू असंही आश्वासन दिलं. तसेच डाहे ग्रामपंचायत गवलीपाडा इथे पाण्याची गंभीर व्यवस्था आणि गेले किती मे महिन्याच्या अगोदरपासून असं दूषित पाणी पितायत. त्याच्यानंतर तक्रार केल्यानंतर फक्त 2 महिने त्यांना स्वच्छ पाणी मिळालं. आज हे पावसाळ्याचा हंगामा चालू आहे आणि पावसाळ्याच्या हंगामामध्ये लहान लहान मुलं आहेत, तिथे शाळा आहेत, कुठेही त्यांना नागाबाधा होऊ शकते. तर याच्यासाठी आपले पाणी पुरवठ्याचे इंजिनियर, ग्रामसेवक यांनी तात्काळ हा विषय घेऊन आणि रात्री त्यांनी पाण्याचं टँकर पाठवलेलं आहे. स्वच्छ पाणी मिळायला पाहिजे. एकीकडे सरकार सांगतं हमारे गाव में हमारा राज, आणि हमारा गाव में हमारा राज असेल तर मग लोक रस्त्यावर का उतरतात हा मला सरकारला सवाल आहे.
ताई, ह्या जर तुमच्या दोन समस्यांवर सकारात्मक चर्चा तुमची झालेली आहे, मग तुमचं उपोषण का सुटत नाही? कुठल्या मुद्द्यावर तुम्ही अडून बसले?
आता आमचं जे उपोषण आहे हे 2 मुद्दे सुटलेले आहे, परंतु रस्ता आणि हा शेतकऱ्यांच्या जमिनीचा आणि ज्या खदानीचा प्रश्न आहे, खदानीचा प्रश्न त्यांनी मागं पण लेखी दिलेले होते. जेव्हा आम्ही आंदोलन केलं त्यावेळेस PWD वाल्यांनी लेखी दिलेलं होतं की जे वजन जे आहे, वजनी वाहनं जी आहेत ती वजनी वाहनं आम्ही रस्त्याला चालू देणार नाही, हे एक असं आश्वासन दिलेलं होतं. त्यांच्यानंतर आम्ही तहसीलदारांना सांगितलेलं होतं की तुम्ही कोणत्या कोणत्या खदानींना परमिशन दिलेले आहेत ती परमिशन आम्हाला दाखवा, जर नसतील तर त्या त्वरित बंद करावे, कारण रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. ही एक आमची मागणी होती. दुसरी गोष्ट, जी टावर लाईन गेलेली आहे आमच्या फावडा फावडा लाईन ना, फावडा लाईन गेलेली आहे. त्या फावडा लाईनवाल्या त्या एक समितीने आमच्या शेतकऱ्यांना विश्वासात न घेताना त्यांच्या मनाला पटेल तसा हा भाव लावलेला आहे. कारण शेती ही शेतकऱ्याची आहे आणि शेतकऱ्यांनी भाव काय वाढवा, माझ्या जागेचा भाव मी काय वाढवावा हा मलाच माहिती असतो. कारण ही जी लाईन गेलेली आहे ती लाईन पूर्ण त्यांच्या आयुष्याची म्हणजे भाकरीच गेलेली आहे. भविष्यात त्यांच्या येणाऱ्या पिढीला पण ती जागा कसता येणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर सरकारने ह्याचा विचार करून आणि त्यांना जो मोबदला पाहिजे त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना त्याचा मोबदला मिळावा, तो आज मिळालेला नाही, म्हणून आज आम्ही इथं आज उपोषणाला बसलेलो आहोत.
आपल्यासोबत आहेत धर्मवीर विचार मंच संघटनेचे सदस्य चित्राताई पवार. चित्राताई, काय सांगाल तुम्ही?
मला एकच सांगायचं आहे का मिलिंद भाऊ पष्टे जे अध्यक्ष आहेत धर्मवीर विचार मंचचे, आज तिसरा दिवस आहे. आम्हाला कुठलाही काही अधिकार मिळाला नाही, नाही त्यांचे कोणी प्रतिनिधी इथपर्यंत आलेले आज आले होते, पण आम्हाला त्यांच्या ज्या काही अटी ज्या काही लेखी स्वरूपात दिलेल्या होत्या आम्हाला मान्य नाही, म्हणून त्यांना आम्ही परत पाठवला. कारण ते प्रत्येक वेळेला त्यांचं तेच चाललेलं आहे, आश्वासन आश्वासन. आम्हाला हा आश्वासन नको. तर आम्हाला जो आमचा भाऊ आज इथं 3 दिवस पोटात अन्न नाही, आज त्यांनी पाणी सुद्धा त्याग केलाय. आज तो जर मेला गेला याची जबाबदार पूर्ण तहसील कार्यालय ठरल असा आमचा आव्हान आहे, असं आमची जे एक जबान आहे. जर आज या भावाला काय झालं, आज शेतकऱ्यांसाठी किंवा नागरिकांसाठी तो जर लढा घेत असेल तर हे लढायला जर त्यांनी तोंड दिला नाही तर याचा परिणाम लय वेगळा होणार. आणि आम्ही सणवार बघणार नाही, गणपती सुद्धा आम्ही याच मकरामध्ये बसू असं समजू का मकराची सजावट आम्ही इथंच केलेली आहेत, गौरी गणपती सुद्धा इथंच आम्ही बसू. आणि आजच्या दिवसभरात जर न्याय नाही मिळाला तर इथं प्रत्येक बसणारी महिला उद्यापासून त्या सुद्धा अन्न त्याग करतील, हा आमचा शब्द आहे. महिला आघाडी म्हणून हा शब्द आमचा आहे आणि ह्या शब्दाला आम्ही खऱ्या उतरू. ह्या गोष्टी त्याही जर आज ऐकत नसेल, आज त्या गेटच्या समोर आम्ही 3 दिवस झालं रात्रंदिवस आम्ही जर या महिला बसत असतील तर त्यांनी काय डोळे झाकून बसलेत का? हे तहसीलदार डोळे झाकून बसलेत काय? यांना झोप कशी लागते? यांना झोप लागायला नाही पाहिजे. जर महिला त्यांच्या लहान मुला टाकून जर त्यांच्या घराला पेशंट टाकून इथं बसत असतील तर यांना झोप लागते कशी? यांना लाज वाटायला पाहिजे झोप लागणाऱ्यांना. यांना समजायला पाहिजे. यांची समजूत करण्यासाठी येता जाता आम्हाला बघतात ते, पण असं वाटतंय त्यांना काही इथं कोणीच नाही बसले. पण या उद्यापासून आम्ही दाखवून देऊ, आजच्या दिवसाभरात जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर उद्यापासून जेवढ्या इथं मंचावर महिला बसल्यात तेवढ्या मंचावर महिला बसणाऱ्या उद्यापासून अन्नदानी त्याग करतील, हा आमचा शब्द आहे.
धर्मवीर संघटना जिंदाबाद, धर्मवीर संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद.